राज्यामध्ये सध्या मराठा आणि ओबीसी समाजामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरनं चढाओढ सुरू आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर Congress नेते विजय वडेट्टीवारांनी यू-टर्न घेतलाय का, असा सवाल आता उपस्थित होताना दिसतोय. त्याचं कारण असं की वडेट्टीवारांचा 2023 मधल्या सप्टेंबर महिन्यातला एक व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल झालाय. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या शेजारी बसून वडेट्टीवारांनी मराठा आरक्षणाबाबतची भूमिका मांडली होती आणि या व्हिडिओमध्ये ते स्पष्ट दिसत आहे. Marathwada तील मराठा समाजाला कुणबी मधून आरक्षण मिळावं असं वक्तव्य Vijay wadettiwar यांनी या व्हिडिओमध्ये केलेलं दिसतं. त्यामुळे आता त्यांच्या भूमिकेवर सवाल उपस्थित होत आहेत. तर वडेट्टीवारांनी देखील यावर आपलं स्पष्टीकरण दिलंय.
विशेष करून या Marathwada तील जो निजामाच्या काळात कुणबी म्हणून होतो, तुम्ही घेतला नाही, विदर्भातल्या लोकांनी घेतला, त्याचा आनंद घेतला, त्याचा म्हणजे त्या आरक्षणाचा फायदा घेतला, तुम्ही घेतला नाही. पण आजही आमची भूमिका आहे की Maharashtra तील ओबीसी समाजांना, आपल्या मराठा समाजांना ओबीसीतून आरक्षण द्या, ही माझी भूमिका आहे.
या बैताड जरांगेला समजतच नाही. अरे फायदा मराठा तरुणांचा कुठे? आणि आम्ही पहिले 10 बाय 10च्या खोलीमध्ये 50 जण झोपतो, तर का आमच्या उरावर झोपायला पाठवते? कुठे मिळणार आम्हाला हक्काचा? अरे घ्यायचं असेल तर आमच्या वडील मराठा समाजाच्या मी सर्व नेत्यांना सांगतोय, आम्ही विरोधात नाही तुमच्या.
जरांगेच 10 वेळा भूमिका बदलतो सरड्यासारखा. पहिले बोलले की आम्ही याच्यासारखं पाहिजे, नंतर बोलले की आम्हाला नोंदी पाहिजे, आता जायचं हैदराबाद गॅजेट आणलंय, आता सरसकट म्हणतोय. त्यामुळे मी जे बोललो ते मी त्यावर ठाम आहे की ज्या नोंदी सापडल्या असतील त्यांना द्यायला पाहिजेत आणि ओबीसीची मर्यादा म्हणजे आपल्या आरक्षणाची मर्यादा 50% वर नेली पाहिजे, हे सुद्धा त्यामध्ये आहे. तेवढाच काढायचा आणि दाखवायचा.